मार्केट पॅनिकमध्ये स्टॉक चीप झाला, पण लॉंग टर्म पाईपलाईन मजबूत असल्याने बरीने खरेदी केला. काही वर्षात पाच पटीने जास्त रिटर्न मिळाला. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की दोन हजार आठच्या आर्थिक संकटात करोडो लोकांनी पैसा कमवला, पण काही निवडक गुंतवणूकदारांनी प्रचंड नफा कमवला? त्यातला एक होता मायकल बरी. त्याने कसं कमावलं? फक्त त्याने एका गोष्टीवर लक्ष दिलं, अंडर व्हॅल्यू स्टॉक ओळखणे. आज आपण पाहणार आहोत अंडर व्हॅल्यू स्टॉक कसे ओळखावे आणि स्मार्ट इन्व्हेस्टमेंट कसं करावं. नंबर एक, फंडामेंटल अनालिसिस. मायकल बरी हे फंडामेंटल इन्व्हेस्टर होते. त्यांनी फक्त शेअर्सचे प्राइस चार्ट बघून निर्णय नाही घेतला, तर कंपनीच्या हेल्थवर लक्ष दिला. त्यामध्ये काही गोष्टी आहेत, जसे P E ratio. P E ratio कमी असलेल्या कंपन्यांचे स्टॉक अंडर व्हॅल्यू मानले जातात. ई व्ही किंवा इबिट्टा हा रेशो कमी असेल तर कंपनीची किंमत त्याच्या इंट्रिन्सिक व्हॅल्यूपेक्षा कमी, म्हणजेच अंडर व्हॅल्यू स्टॉक मानला जातो. कमी कर्ज असलेली कंपनी स्टेबल असते. कॅश फ्लो आणि प्रॉफिटेबिलिटी. कंपनीकडे स्टेबल कॅश इनफ्लो आणि रायझिंग प्रॉफिट असावा. उदाहरण, दोन हजार आठमध्ये बरीने काही American real estate backed securities खरेदी केल्या होत्या. त्यांनी फायनान्शियल स्टेटमेंट नीट तपासले आणि मार्केटने त्या सिक्युरिटीजची व्हॅल्यू अंडर एस्टिमेट केली होती. समजा तुम्ही एका एफ एम सी जीमध्ये इंटरेस्टेड आहात. पीई रेशो आठ आहे, परंतु इंडस्ट्री ॲव्हरेज पंधरा आहे, कॅश फ्लो चांगला आहे, डेट कमी आहे, तर मार्केटने प्राइस अंडर एस्टिमेट केला आहे. हीच आहे खरी अंडर व्हॅल्यू स्टॉकची ओळख. फंडामेंटल अनालिसिस म्हणजे मायकल बरीच्या स्ट्रॅटजीचा आधारस्तंभ आहे. नंबर दोन, मार्जिन ऑफ सेफ्टी. बरीने नेहमी margin of safety principle follow केला. Price lesser than intrinsic value. Intrinsic value म्हणजे कंपनीची खरी worth based on earning, asset and growth potential. Price lesser than intrinsic value is equal to undervalue stock. उदाहरण, एका टेक कंपनीची इंट्रिन्सिक व्हॅल्यू समजा पाचशे रुपये आहे, पण मार्केट प्राइस तीनशे आहे. मायकल बरीच्या स्टाईलमध्ये ही स्टॉक खरेदी करणे म्हणजे शहाणपणे आहे, कारण रिस्क कमी आहे आणि पोटेन्शियल अपसाईड जास्त आहे. बरीने दोन हजार आठमध्ये सब प्राईम मॉर्टेज सिक्युरिटी लो प्राइसवर घेतला होता. मार्केट पॅनिकमध्ये होता, पण इंट्रिन्सिक व्हॅल्यू जास्त होती. परिणाम, काही महिन्यातच ह्यूज रिटर्न मिळाले. म्हणजेच मार्जिन ऑफ सेफ्टी हे तुमचं फायनान्शियल शील्ड आहे. तुमच्या पैशाला डाऊन साईड प्रोटेक्शन मिळते आणि लॉंग टर्म ग्रोथसाठी स्पेस राहतो. नंबर तीन, मार्केट सेंटिमेंट आणि कॉन्ट्रारेरियन अप्रोच. बरीने नेहमी कॉन्ट्रारेरियन इन्व्हेस्टमेंट केली. जेव्हा सगळे पॅनिक करत असतात, तोच योग्य वेळ असते. Fear and greed indicators. Market panic किंवा ओव्हर ऑप्टिमिझम हे साईन आहेत. लो कव्हरेज किंवा नेग्लेक्टेड स्टॉक अनालिसिस किंवा मीडिया अटेन्शन कमी असलेले स्टॉक अंडर व्हॅल्यू असतात. पेशन्स.
काही स्टॉक्स लगेच मूव्ह होत नाहीत. बरीने पेशन्स धरली म्हणून ते इतके सक्सेसफुल ठरले. दोन हजार आठमध्ये एका इंडस्ट्रीयल कंपनीचे शेअर मार्केटने फिअरमध्ये फेकले. अनालिसिसने निगेटिव्ह व्ह्यू दिला, पण कंपनी फंडामेंटल स्ट्रॉंग होते. बरीने खरेदी केला व प्राइस दोन वर्षात तीन पटीने वाढली. समजा तुमच्या मित्रांनी सांगितलं की स्टॉक बॅड इन्व्हेस्टमेंट आहे, पण तुमच्या फंडामेंटल अनालिसिस क्लीन आहे. तुम्ही शांत राहून खरेदी केली. काही महिन्यात मार्केट तुमच्या इव्हॅल्युएशनला मान्यता देते आणि फायदा मिळतो. म्हणजेच contrarian approach plus patience is equal to Burry style investing. Number चार, स्पेशल सिच्युएशन्स आणि स्पिन ऑफ्स. बरीने काही वेळा स्पेशल सिच्युएशन्स आणि स्पिन ऑफ्समध्ये गुंतवणूक केली. स्पेशल सिच्युएशन्स म्हणजे कंपन्यांच्या रिस्ट्रक्चरिंग, मालमत्ता विक्री किंवा इतर अनोख्या परिस्थितीमुळे कंपनीचे व्हॅल्यू वाढू शकते. स्पिन ऑफ म्हणजे एक कंपनी दुसऱ्या कंपनीला विभाजित करून नवीन कंपनी निर्माण करते. याप्रमाणे गुंतवणूक करून बरीने मोठा नफा कमवला आहे. उदाहरण, एखादा फार्मा कंपनीमध्ये मायनर पेटंट इश्यू असून मार्केट पॅनिकमध्ये स्टॉक चीप झाला, पण लॉंग टर्म पाईपलाईन मजबूत असल्याने बरीने खरेदी केला. काही वर्षात पाच पटीने जास्त रिटर्न मिळाला. तुमच्याकडे एक नजर आहे, मार्केट पॅनिक आहे, पण फंडामेंटल्स क्लीन आहे. स्पिन ऑफ किंवा रिस्ट्रक्चरिंगमध्ये एंट्री घेऊन तुम्ही ह्यूज गेन्स मिळवू शकता. नंबर पाच, डीप रिसर्च आणि पेशन्स. बरीने नेहमी सखोल संशोधन आणि पेशन्स ठेवला. Quarterly reports, S E C filing, footnotes सगळे तपासले. मार्केट व्हॉलिटॅलिटी आणि शॉर्ट टर्म नॉईजची पर्वा न करता लॉंग टर्म पर्स्पेक्टिव्ह ठेवलं. हाऊसिंग मार्केट क्रॅश आधी मॉर्टेज बॅक्ड सिक्युरिटीमध्ये ऑपॉर्च्युनिटी ओळखली. मार्केट पॅनिकमध्ये होतं, पण टायनी फुटनोट्स आणि रिपोर्ट्सने बरीला ऑपॉर्च्युनिटी दिसली. तुम्ही जर रिसर्च करून एखादे स्टॉक खरेदी केला आणि पेशन्स धरली, तर मार्केट फ्लक्च्युएशन तुम्हाला अफेक्ट करत नाही. इंट्रिन्सिक व्हॅल्यू नंतर बाजाराने मान्यता दिली आणि ह्यूज प्रॉफिट मिळाले. इन कन्क्लुजन, मायकल बरी सारखे अंडर व्हॅल्यू स्टॉक ओळखण्यासाठी फंडामेंटल अनालिसिस म्हणजे कंपनीची खरी ताकद तपासा. Margin of safety, intrinsic value versus market price तपासा. कॉन्ट्रारेरियन अप्रोच, मार्केट पॅनिकमध्ये शांत राहा. स्पेशल सिच्युएशन्स आणि स्पिन ऑफ्समध्ये लक्ष ठेवा. डीप रिसर्च आणि patience, combination of knowledge and time, यामुळे तुम्ही मार्केट केऑसमध्ये स्मार्ट इन्व्हेस्टमेंट करू शकता. आणि ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. This is Ashish, over and out.